ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सुभेदारांचे डोळे उघडण्यासाठी अर्जुन आणि सायली दोघेही खूप मोठा सापळा महिपतीच्या विरोधात रचणार आहेत. खूप मोठा प्लॅन रचत अर्जुन आणि सायली डायरेक्ट जाऊन आता महिपतीच्या अड्ड्यावरती धाड टाकणार आहेत. महिपती साक्षी यांनी आता खूप मोठं प्लॅनिंग रचत अर्जुन आणि सायलीला सुभेदारांच्या समोर, रविराजांच्या समोर आणि घरातील सर्वांसमोरच विलन ठरवलेलं असतं आणि घरातील सर्वजणसुद्धा मूर्खासारखे अर्जुन सायलीवरती विश्वास न ठेवता महिपती आणि साक्षी यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतात. त्यांचाच पर्दाफाश करण्यासाठी आता सायली अर्जुनच्या साथीने खूप मोठा प्लॅनिंग रचणार असते. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या साथीने प्रतापला ड्रग्ज प्रकरणातून तर बाहेर काढतातच, परंतु त्याचबरोबर सुभेदारांचे डोळेसुद्धा उघडणार असतात आणि महिपती साक्षी किती विश्वासघाती माणसं आहे हे जेव्हा सुभेदारांच्या समोर येतं त्याचवेळी त्यांना खूप मोठा धक्का तर बसणारच असतो. परंतु आता सायली आणि अर्जुन अशी कोणती प्लॅनिंग करून महिपतीच्या अड्ड्यावर धाड कशी टाकणार आणि त्यांच्या हाती कोणते पुरावे लागणार आणि त्यानंतर त्या पुराव्यांचा धमाका आता अर्जुन कोर्टात कसं करणार आणि प्रतापची सुटका कशी होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे प्रताप घरी आल्याचे पाहताच पूर्णाजी घरातील सर्वच जण खूप खुश होतात आणि घरातील सर्वच जण महिपतीचे आभार सुद्धा मानत असतात की त्याच्यामुळे प्रताप सुटला असं त्यांना वाटायला लागलेलं असतं. परंतु अर्जुनने स्वतःहून जीवाचं रान करून प्रतापला सोडवण्यासाठीचे प्रयत्न अर्जुनचे कोणीच पाहिलेले नसतात. आणि जेव्हा अर्जुन सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि तो जेव्हा महिपतीला सुभेदारांच्या घरात पाहतो तेव्हा त्याच्या डोक्यात तिडक जाते आणि महिपतीला तो बेदम मारायला लागतो. परंतु घरातील एकजणही अर्जुन आणि सायलीवरती विश्वास ठेवतच नाही. त्या गुंडकूक मवाली महिपतवरती त्यांचा विश्वास असतो आणि त्याचमुळे प्रताप आता सर्वांसमोर अर्जुनच्या कानाखाली मारतो. घरातील सर्वच जण आता अर्जुन आणि सायलीला आरोपाच्या पिंजऱ्यातच उभं करतात आणि महिपती साक्षी या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सुसंस्कृत आणि चांगलं असल्याची पोचपावती देतात. सुभेदार, किल्लेदार आणि कुटुंब आणि चैतन्याच्या डोळ्यावर सुद्धा महिपती नावाचीच पट्टी बांधलेली असते आणि सर्वांना त्याने केलेले उपकारच दिसत असतात. परंतु अर्जुन आणि सायलीकडे कोणतेही पुरावे नसल्याने कुख्यात गुंड महिपती किती नीच आणि नालायक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे हे अर्जुन आणि सायली सिद्धच करू शकत नसतात. तर घरातील सर्वच जण आता अर्जुन आणि सायलीवरती खूप घाणेरडे आरोप करत असतात. पूर्णाजी तर म्हणायला लागते की हे सर्व काही घडतं आहे ना आमच्या आयुष्यात ते फक्त आणि फक्त सायलीमुळे, कारण ही मुलगी जेव्हापासून सुभेदारांच्या घरात आली आहे तेव्हापासून सुभेदारांच्या घरात फक्त आणि फक्त कलह निर्माण झाले आहेत. आमची माणसं आमच्यापासून तुटत चालली आहेत. तर प्रतापसुद्धा म्हणत असतो की जेलमध्ये असताना या मुलीने महिपती सिक्रेटच नाव काढलं होतं आणि म्हणूनच अर्जुन आता विचित्र वेड्यासारखं डोक्यात वारं भरल्यासारखं वागतोय आणि तिथे रविराजसुद्धा आता सायलीच्या चक्क नाव घेतात.
आणि सायलीला सर्वजण कारणीभूत ठरवत असतात. परंतु अर्जुन सायलीची ढाल बनून उभा असतो आणि या प्रकरणामध्ये सायलीची कोणतीही चूक नसल्याचं सांगतो, परंतु त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नाही. तर त्यानंतर घरातील सर्वच जण निघून जातात. परंतु अर्जुन अर्जुनला वचन देत म्हणते की सर, या महिपती शिकरेनं आपलं अख्खं कुटुंब आपल्यापासून दूर केलं, आपलं सुभेदार कुटुंब त्याने फोडलं, आपल्यावर विश्वास ठेवणारी आपलीच माणसं आपल्यापासून दूर झाली. या महिपती शिकरेला आता धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. त्याच्या विरोधात असे काही कट्टर पुरावे शोधायचे की आपण आपल्या घरच्यांच्या नजरेतून त्याला पूर्णपणे उतरवायचं. त्याचे सर्व काही काळे धंदे, त्याने आतापर्यंत केलेले खून, मारामाऱ्या हे सर्व प्रकरण आपण बाहेर काढायचे आणि तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. पण जेव्हा हे सर्व काही पुरावे आपल्या घरच्यांना आणि कोर्टात देऊ ना, तेव्हा त्या महिपती शिकरेला जन्माच्या अद्दल घडल्याशिवाय राहणार नाही. तर तिकडे आता महिपती, साक्षी, नागराज, प्रिया हे चौघेजण मिळून आता सेलिब्रेशन करत असतात, कारण त्यांनी सुभेदाराचं घर फोडलेलं असतं, अर्जुनला पूर्णपणे खचवलेलं असतं. घराच्या एवढंच नाही तर रविराज आणि चैतन्याच्या नजरेतून सुद्धा अर्जुनला पूर्णपणे उतरवलेलं असतं, कारण महिपती शिकरेला असं वाटायला लागलेलं असतं की जर अर्जुनच्या बाबतीत हे सर्व काही घडवलं तर अर्जुन स्वतःहून खचेल आणि सुभेदार घराण्यातील कोणीच त्याच्याशी बोललं नाही, त्याच्याशी वाईट वागलं म्हणजे अर्जुन आता सुभेदारांसाठी का असेना, त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या माणसांसाठी का असेना, मधुभाऊंची केस कायमची सोडून देईल आणि त्या सायलीला सुद्धा. परंतु त्या चौघांचाही एक भ्रम असतो आणि आता त्याचंच सेलिब्रेशन करत ते धिंगाणा घालत असतात, दारू पित आणि फुल एन्जॉय करत असतात. परंतु इकडे आता रविराजांना चिडलेलं पाहून प्रियासुद्धा खूप खुश असते, कारण प्रियाला एवढं तरी वाटायला लागलेलं असतं की आतापर्यंत विश्वास ठेवणारा हा किल्लेदार त्या सायलीवरती, त्याच्याच नजरेतून सायली आपोआपच खालती उतरले आहे आणि मला असं वाटतं की लवकरच ही वेळ येईल की स्वतः सुभेदार घराण्यातील कोणी ना कोणी त्या सायलीला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलून देईल. मग आता सुभेदारांची सून होण्याचे वेळ माझी आली आहे असं म्हणून आता प्रिया खूपच खुश होत असते. तर रविराज सुद्धा सायलीवरती खूपच चिडलेले असतात. अर्जुनचं ते वागणं कोणालाही आवडलेलं नसतं. प्रिया सुद्धा मूर्खासारखं दिवसाढवळ्या स्वप्न बघायला लागलेले असते, जे कधीही पूर्ण होणार नसतात. तर तिकडे अर्जुनची सायली समजूत काढत असते आणि म्हणायला लागते, सर तुम्ही सुद्धा एवढे डोक्यामध्ये तिडक भरून घ्यायला नको होती. मला माहिती होतं की तुम्हाला महिपती शिकरे, साक्षी शिकरे यांचा राग आला होता, परंतु यामध्ये आपण जर असं डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप केले तर त्यांच्या लक्षात काहीच येणार नाही. उलट सगळ्यांच्या नजरेत आपणच आरोपी ठरलो आहोत आणि आपल्याच घरातील लोकांच्या नजरेतून आपण खाली उतरलो आहोत. तर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली मी काय करायला पाहिजे आणि घरातील एकजणही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाहीये? तर सायली सांगते, सर सगळ्यात आधी आपल्याला पुरावेचा शोध घ्यावा लागेल. महिपती साक्षी शिकरे यांच्या विरोधात आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील आणि त्यानंतरच आपण घरच्यांसमोर सत्य काय ते आणू शकतो. आणि हेच पुरावे जर तुम्ही कोर्टात सादर केले तर मधुभाऊंना सुटण्यासाठी सुद्धा त्याचा खूप छान उपयोग होऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही कोणतंही डोक्यामध्ये राग न भरता महिपती शिकरेनं जसं आपल्या सुभेदार कुटुंबाशी चांगले संबंध जोडून चांगले त्यांच्यासोबत वागून आपल्याच लोकांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, अगदी त्याचप्रमाणे त्याच्याच चालीने आपण हा खेळ खेळायचा. अर्जुन म्हणतो की नक्की काय करायचं आहे, तुमच्या डोक्यात कोणती कल्पना आली आहे? तेव्हा सायली सांगते की सर, आपण सुद्धा आता घरच्यांसमोर महिपती किती चांगला व्यक्ती आहे हेच दाखवून द्यायचं, परंतु गुपचूपणे त्याच्या विरोधात पुराव्यांचा शोध घेणं बंद करायचं नाही. तर आणि तरच आपण आपल्या घरातील माणसांचा विश्वास परत मिळवू शकतो. सर, मला माहिती आहे की ही गोष्ट करणं तुमच्यासाठी खूप कठीण आहे, परंतु याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आता सायली आणि अर्जुनने एकमेकांच्या साथीने महिपतीची चाल खेळत त्याचाच डाव त्याच्यावरती उलटवण्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग रचलेली असते. तर तिकडे नागराज आणि साक्षी महिपतीचं कौतुक करून थकतच नसतात. नागराज साक्षी म्हणत असते की अण्णा, तुम्ही तर सिक्सरच मारला, एका दगडात तुम्ही दोन पक्षी मारले. एक म्हणजे तो चैतन्य तर आधीचाच मूर्ख, तो आपल्या बाजूने आलेलाच होता, परंतु सुभेदार कुटुंब आणि तो रविराज किल्लेदार सुद्धा आपल्या बाजूने बोलला. मला असं वाटतं की तो अर्जुनना खचला असेल आणि लवकरात लवकर तो ही केस सोडायला सुद्धा तयार होईल. तर महिपती सांगत असतो, हा सापळा तर मी अर्जुन सुभेदारासाठीच रचला होता, ही बाकीची किडीमिडी लोकांशी आपल्याला काही घेणं देणं नाही. तो देवमासा आपल्या गळाला लागला ना तेच आपल्यासाठी चांगलं आहे. आणि माझा माझ्या प्लॅनिंगवरती पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर तो अर्जुन सुभेदार सुद्धा आपल्या बाजूने नक्की येईल आणि आपण या केसमधून लवकरात लवकर बाहेर सुटू. तर आता सायलीच्या प्लॅनिंगनुसार खेळाला सुरुवात झालेली असते आणि त्याचप्रमाणे सायली सांगेल तसंच अर्जुन करायला लागलेला असतो. अर्जुन सर्वात आधी जाऊन घरातील सर्वांची माफी मागतो. तर तो प्रतापला म्हणतो, डॅड मला माफ करा, काल मी महिपती शिकरेसोबत जे काही वागलो तसं मला करायचं नव्हतं. खरं तर जे काही झालं ते माझ्याकडून रागाच्या भरात झालं होतं, परंतु माझ्यावरती आता विश्वास ठेवा, मी या प्रकरणामध्ये अजिबात येणारच नाही. म्हणजे तुम्हाला सोडवण्यासाठी, या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी मला पुरावे तर शोधावे लागतील ना, परंतु महिपतीसारख्या देवमाणसावरती मी आता घाणेरडे आरोप करणार नाही. अर्जुनचं ते बोलणं ऐकून घरातील सर्वांना आनंदाचा धक्काच बसतो आणि चक्क अर्जुन आणि महिपती शिकरेच्या बाबतीत एवढे चांगले बोल बोलतोय हे ऐकून सुभेदारांचे कान तृप्त झालेले असतात. परंतु सायलीने केलेल्या प्लॅनिंगनुसार एक पहिली पायरी असते ही. महिपती साक्षी शिकरे यांच्या बाबतीत घरात सुद्धा सगळं काही चांगलंच बोलायचं आणि ते लोक जरी समोर आली तरी त्यांच्यासोबत चांगलंच वागायचं आणि अर्जुन अगदी त्याचप्रमाणे करत चाललेला असतो. तर घरातील सर्वच जण खूप खुश होतात आणि सायली जेव्हा खालती येते तेव्हा सायलीला पाहून सर्वांच्या चेहरे उतरलेले असतात. तर अर्जुन म्हणतो, नाही पूर्णाची, काल सायलीवरती तुम्ही आरोप केले ते खरं तर मला आवडलेलेच नव्हते, परंतु सायलीने स्वतः जाणीव करून दिली की मी असं वागायला नको होतं, मी चुकलो आहे, खरंच मी माफी मागतो आणि सायलीला सुद्धा तुम्ही माफ करावं, कारण सायलीमुळेच माझे डोळे उघडले आहेत आणि मी काय करायला हवं होतं आणि काय नको होतं हे मला समजलं आहे. तर लगेच अस्मिता म्हणते, बरं झालं या मुलीची अक्कल लवकर ठिकाण्यावरती आली, नाहीतर अजून काय काय वाढवून बसलं असतं आणि काय काय आम्हाला पाहावं लागलं असतं ना देवच जाणे. तर कल्पना खूप खुश होते आणि सायलीकडे येते आणि म्हणायला लागते, बरं झालं सायली, तू अर्जुनची समजूत काढली. काय आहे ना, अर्जुनचा स्वभाव जरासा रागीटच आहे, त्याला एखादी गोष्ट नाही आवडली तर तो असं डायरेक्ट नाही सांगत, एकतर त्या गोष्टी मनात तरी दाबून ठेवतो किंवा रागाच्या भरात तो व्यक्त तरी करून जातो आणि तो काय करतो हे त्याचं त्याला सुद्धा नाही समजत. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही ऑफिसमध्ये गेलेले असतात आणि सायली अर्जुन दोघेही विचार करून महिपतीचे बाबतीत पुरावे कसे शोधायचे याची प्लॅनिंग करत असतात. तर अर्जुन आता त्याच्या एका गुप्तहेर माणसाला कामाला पाठवतो आणि अर्जुन जेवढे काही महिपतीचे अड्डे आहेत, जेवढे काही गोडाऊन आहेत ते सर्व काही चेक करून त्याची लोकेशन सेंड करण्यासाठी अर्जुनला सांगतो. अर्जुनच्या डोक्यामध्ये काय आयडिया चालले हे याचा थांगपत्ता सायलीला लागत नसतो. तर अर्जुन सांगतो की आपण जोपर्यंत महिपतीचे अड्डे शोधून काढत नाही तोपर्यंत आपण पुरावे कसे मिळवणार आहोत, कारण ते ड्रग्ज, ते नार्कोटिक्स कुठून आलं, त्यानंतर ते डॅशच्या ट्रकमध्ये कसं काय गेलं हे आपल्याला शोधावं लागेल ना. आणि मला खरी खात्री आहे की हे सर्व काही प्रकरण महिपती शिकरेनं जरी उभा केलं असलं ना तरी याचे सगळे पुरावे आपल्याला त्याच्या अड्ड्यावरूनच मिळतील. त्यानंतर सायली म्हणते, परंतु सर आपण डायरेक्ट तिथे तर नाही जाऊ शकत ना, कितीही जरी झालं तरी त्यांची माणसं तिथे असतीलच. अर्जुन सांगतो की आपण दिवसा नाही मिसेस सायली, आपण जसं आश्रमात रात्री शोध घेण्यासाठी गेलो होतो ना, अगदी त्याचप्रमाणे आपण जाऊन रात्री शोध घ्यायचा आहे आणि त्याचे पुरावे, फोटोज, व्हिडिओज सगळं काही काढून आणायचे आहेत. आणि आता आपण महिपतीच्या विरोधात त्याच्याच सारखा डाव खेळायचा जसं त्याने आपल्यासोबत एक खेळ खेळला. अगदी तुम्ही म्हणताय तसं त्याच्याशी चांगलं वागून त्यालाच कोर्टामध्ये आरोपी सिद्ध करायचं. तर आता अर्जुन आणि सायलीने खूप मोठी खेळी रचत महिपतीला त्याच्या जाळ्यात अडकवण्यासाठी खूप मोठा सापळा रचलेला असतो आणि अर्जुन सायली सज्ज झालेले असतात ते महिपतीच्या अड्ड्यावर जाऊन पुरावे शोधण्यासाठी. अर्जुन आणि सायली जेव्हा त्या पुरावे शोधण्यासाठी जातात त्यावेळी अर्जुन आणि सायलीला कोणते पुरावे मिळणार आणि त्यानंतर अर्जुन कोर्टात धमाका करत महिपतीच्या विरोधात पुरावे कसे देणार हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच समज.